नमस्कार मंडळी, तर आज आपल्या Mom's kitchen Joyवर अगदी हॉटेलसारखी भाजी मी बनवलेली आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. 3 वाजून 5 मिनिट म्हणजे 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, जास्त मोठा नाही आहे. काय नाही, आपल्याला पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, कढई असो पॅन असो, त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. आता ग्रेव्हीची भाजी म्हटलं की थोडंसं तेल घ्यावं लागतं जास्त. आता त्याच्यामध्ये मी खडे मसाले म्हटलं तर नाही टाकले, लहान मुलं घरात असल्यावर जास्त टाकता येत नाही. 3 लवंग टाकलेत फक्त आणि जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला त्याच्यातलं पाण्याचं जे मॉइश्चर आहे सगळं पाणी कांद्यातलं गेलं पाहिजे इतका भाजून घ्यायचा आहे. सोनेरी कलर म्हणण्यापेक्षा सगळं त्याच्यातलं पाणी गेलं पाहिजे इतकं भाजून घ्यायचं आहे. आता एक चमच्याभर आले लसणाची पेस्ट टाकायची आहे, तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. 2 टोमॅटोची इथं मी ग्रेव्ही घेतलेली आहे. मीठ आणि हळद टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता कसं होतं, आपण पटपट भाजी करून टाकतो, पण जेवढी तुम्ही भाजी करत करत बाकीची कामे करताल ती करू शकता तुम्ही, पण भाजी ही भरपूर प्रमाणात जशी भाजू ना तशी ती भाजी चव देते. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पाणी सुटेपर्यंत भाजी घ्यायची. बघू शकतो आत्ताच ग्रेव्ही दिसायला लागलेली आहे. आता मसाल्यामध्ये म्हटलं तर मी बाहेरचे मसाले जास्त वापरत नाही, तर मी घरचा कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याच्यातला तिखटपणा तोंडाला लागायला नको, पण व्यवस्थित अशी चव लागली पाहिजे इतका भाजून घ्यायचा आहे. आता इथं स्टीलचं पॅन वापरलेलं आहे. नॉनस्टिक वापरत असाल तर चिकटत नाही, सॉरी, पण स्टील वापरत असाल तर ते चिकटते. त्यामुळे थोडं थोडंसं आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित कन्सिस्टन्सी भाजून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता सुरुवातीला कांदा, शिमला मिरची, टोमॅटो याच्यामुळे किती ते होतं म्हणजे, पण आता त्याची साईज किती कमी झालेली आहे, म्हणजे इतकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता 5 ते 6 काजू सकाळी भिजत ठेवले होते. एक 2 ते 3 तास झाल्यानंतर ते भिजतात छान. त्याची आपल्याला पेस्ट याच्यामध्ये टाकायची. कसुरी मेथी टाकून छान भाजून घ्यायचं आहे. आता पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडंसं करून पाणी टाकायचं, म्हणजे अगदी हॉटेलसारखी भाजी होते. पटकन पाणी जर आपण टाकलं तर पाणी आणि ग्रेव्ही म्हणजे कांदा जो मसाला असतो तो वेगळा पडतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत भाजतच पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. बघू शकता तुम्ही कशी कन्सिस्टन्सी आहे छान. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Mom's kitchen Joyला प्लीज सबस्क्राईब करा, नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. आता इथे तुम्हाला तळलेले पनीर टाकायचे असेल किंवा फ्राय करून टाकू शकता, कच्चे टाकायचे असेल तरी टाकू शकता, जसं ज्याच्या पोटाला जसं पचतं तसं तुम्ही टाकू शकता. तर इथं मी तेलामध्ये फ्राय केलेलं पनीर इथं टाकलेलं आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त अशी छान आपल्या भाजीचा वास सगळीकडे सुटलेला आहे. तर बघू शकता अगदी हॉटेलसारखी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी होते. तुम्ही आज मला नेमका वेळ नाही आहे आणि उचक्या येत आहेत तर समजून घेऊ शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, छान राहा.